नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील, तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षकच आवाज करतात, खेळाडू नाही. कारण खेळाडूला फक्त जिंकायचे असते. नशिबात असेल ते सगळ्यांनाच मिळते, पण नशिबात नसेल ते फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारात मिळते. मनामध्ये स्वामींविषयी श्रद्धा असेल आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. वेळेचे नेहमी भान ठेवावे. स्वामी सांगतात, नको हो उदास, मी आहे तुझ्याच आसपास. डोळे बंद करून कर आठवण, मी देणार तुला तुझ्या प्रत्येक संकटात साथ. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी पण वेळ लवकरच येणार. मी स्वतःवर कमी आणि स्वामींवर जास्त विश्वास ठेवतो, कारण स्वामी माझे सर्वस्व आहेत. स्वामी सांगतात, काही वेळा नियती तुम्हाला अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपले कोण आणि परके कोण हे ओळखण्यासाठी. वाईट व्यक्ती अनुभव देते तर चांगली व्यक्ती साथ देते. स्वामी सांगतात, मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. ठसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा भगवंत तुमच्या पाठीशी नेहमीच उभा आहे हे लक्षात ठेवा. निर्मळ मनाने जोडलेली नाती कधीच धोका देत नाही, म्हणून नात्यांमध्ये प्रेम निर्माण करा, नाती कधीच तुटणार नाही. स्वामी सांगतात, जीवनात जे चांगले आहे ते घ्या, जे वाईट आहे ते सोडा, मग ते तुमचे स्वतःचे असो की इतरांचे. आमच्या घरात देवघर, देव्हारा आहे असे म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरात आम्ही राहतो ही भावना असावी. देवाने आपल्याला काहीतरी दिले पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नये, तर देवाने आपल्याला खूप काही दिलेले आहे म्हणून मंदिरात जावे. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे व टोचून बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोट सोडू नका, सोन्याचे दिवस तुमच्या आयुष्यात नक्कीच येतील, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी सांगतात, या जगात काहीही शाश्वत नाही. आज जर निराशा आणि अपयश असेल तर उद्या प्रशंसा आणि यश नक्कीच मिळेल. सकारात्मक दृष्टिकोन ही जीवनातील यशाची गुरुकिल्ली आहे. प्रत्येक गोष्टीकडे तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले पाहिजे.
जेव्हा प्रयत्न योग्य दिशेने होतात तेव्हा फळ नक्कीच मिळते. संघर्षात हेच लक्षात ठेवा की एकतर यश मिळेल किंवा यशस्वी होण्याचा मार्ग सापडेल. स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.